मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
आणि आपण आज करणार आहोत रायगडची फेमस पोपटी.
पोपटी मीन्स तुम्हाला ते दाखवतो, एक अलिबागकरांची एक जरा अलगच पद्धत आहे पोपटी बनवण्याची. त्याच्यामध्ये आपल्याला चिकन आणि शेंगा ते आपल्याला बनवायचं आहे.
आणि शेंगा.
ते बघू आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेलच. तर आता आम्हाला थोडा काम करायचं आहे, त्यासाठी शेंगा काढायच्या आहेत आम्हाला.
आम्ही आता शेंगा काढतो.
हा ढोसा कसा फोडायचा असतो ते बघा, कसा करायचा, कसा आवाज आला
गुलीगत.
चला आता आम्ही आमच्या शेतामध्ये शेंगा काढायला आलो आहेत वाळाच्या. हा बघा इथे शेंगा काढतोय कसा. हे बघा, हे वाळाच्या शेंगा, याच्यावरती वाळाच्या शेंगा आहेत. शेंगा दाखव रे. हे वाळाच्या शेंगा.
या चवळीच्या शेंगा आपण टाकू शकतो. थांब, घे घे घे. हा बघा चवळीच्या शेंगा या आपण पोपटीमध्ये टाकू शकतो. वालाच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा या आपण पोपटीमध्ये टाकू शकतो.
प्लस त्याच्यामध्ये फक्त चिकन.
आणि इकडे आलेला आमचा भाऊस आता उठलेला आहे 2 वाजता. रात्रभर जागा असतो आणि आता उठलाय तो. आमचा एक असा मित्र आहे, तो फुकटी आहे, म्हणजे आलशा आहे तो. आईत खावायला येतो. हा बघा इथे झोपलेला आहे आमचा मित्र. हा आयता खायला येणार फक्त, आयता पोपटी तयार झाल्यावर खायला येणार. डॉले.
आता आपण पोपटीमध्ये जे चिकन टाकणार आहोत ते रेडी झालेलं आहे आणि ते थोडा टाइम आम्ही मॅरिनेट करत ठेवू आणि मग पुढची पोपटीची तयारी चालू करू.
हाय गाईज, आताच आम्ही मामरूट हा पाला घेऊन आलोय. हे बघा, ते पोपटीसाठी मेन पॉइंट आहे, कारण की हे नसेल तर पोपटी होऊ शकत नाही. गाईज, जो आता मी पाला आणलाय मामरूट, तो चिकनसाठी चांगला असतो, कारण की चिकनला एक खाण्यामध्ये चांगली चव येते.
चला मित्रांनो, पोपटीची तयारी झालेली आहे. आता आम्ही आमच्या चाललोय तल्यावर पोपटी लावायला. चला पाहूया मग पोपटी.
तर आता मित्रांनो, हे आपल्या मगाशी दुपारी थोड्या वेळपूर्वी हे शेंगा काढल्या होत्या, हा मॅरिनेट करत ठेवल्या होत्या चिकन मगाशी आपण, आणि आता अंडी आणली. आणि तुम्ही पाहू शकता हा मडका आहे, मडकामध्ये आम्ही आता तो जो पाला आणला होता मगाशी तो आम्ही सर्व ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. कट कर. तर आता मित्रांनो, आपण हळूहळू या मडक्यामध्ये सर्व हे जी सामग्री आहे ते आता आपण याच्यामध्ये भरणार आहोत. ऑलरेडी आपण मामरूटचा पाला याच्यामध्ये टाकला आहे आता आपण हे मीठ वगैरे त्याच्यामध्ये ऑलरेडी टाकला आम्ही.
आणि
आता हे शेंगा आपल्याला फर्स्ट टाकायचे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर चिकन आणि अंडी टाकायची.
आणि हे थर बाय थर लावायचे असे,
ते आता बघा कसं एकाच्या एक वरती लावायचे. हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे भरतोय तो याच्यामध्ये मडक्यामध्ये.
आणि जेव्हा तुम्ही मीठ टाकता तेव्हा मामरुटीचा पाला टाकाल त्याच्यावर मीठ टाका, कारण का आपण जेव्हा मडका लावतो तेव्हा असा या साईडून असा उलटा ठेवतो, त्याच्यामुळे टाकताना पहिलेच मीठ टाका.
पोपटी पूर्ण मडक्यात भरून झाली आहे. आता ती शिजवण्यासाठी रेडी आहे.
आणि आता आम्ही हा पोपटीचा सेटअप केलेला आहे, लाकडं बिकडं आणून पद्धतशीर लावलेला आहे. आणि आता आम्ही हा जवळजवळ अर्धा तास अशीच लाकडं ठेवून अजून लावून त्याला 30 मिनटं शिजवणार आणि मग पोपटी रेडी होईल.
बसलाय सांगा.
मला शेंगा शिजल्याच्या सांगा, दारू पेवाला.